ओके, आता पब्लिक हा विषय असा झालाय, तुम्ही कमेंट मध्ये सांगा मी हिला गंडवले का हिने मला गंडवले. विषय काय झाला माहितीये काय? आता डोळे झाकलेत. मी एवढ्या वर्षात, आता एक वर्ष झालं ह्या ह्या महिन्यात का नाही, एक वर्ष झालं आमच्या रिलेशनशिपला आणि <laughs> आता ही टर्की दिसायला मला. एकसारखं कॅमेऱ्याकडे बघ, एकसारखं.
ए नाही.
ओके, आणि डोळं का झाकाली आज? कॅमेऱ्याकडे बघ की एकसारखं, एकसारखं बघ.
नाही के.
टर्केस तू.
नाही.
हायस.
नाही.
अगं टर्केस.
नाही का.
बघ तर डोळ्यात तर असं हे करू असं. चल दोघांसंग करूया. हा, हा. असं एकसारखं बघ. नाही नाही, असं असं बघ, असं बघ की असं जो हात असा.
हात का काढू मी?
तू काय काय टर्के दिसते?
नाही, मी नाही बघ डोळे.
मग असं का दिसते ते?
माहित नाही मला.
एक मगाश काय म्हणलीस की?
नाही.
मी टरके आहे म्हणून.
हा?
मी टरके म्हणून म्हणले.
तू टर्केस?
नाही.
मी म्हणले.
आता तूच म्हणलीस की मी टर्के आहे म्हणून, मग तू टर्केस?
अरे माझे केस झाले नाही ते.
अगं बाई.
अगं बाई, खरं तू टर्केस?
नाही.
आता तूच म्हणलीस की मी टर्के आहे म्हणून म्हणली.
नाही.
ही टर्के आहे, टर्के.
नाही.
नाही मी.
बघ की हो एकसारखं बघ.
नाही मी.
हो ह्या बघ, या बोटाड बघ, या बोटाड बघ, या बोटाड बघ एकसारखं.
नाही मी बघ. नाही बघत. नाही बघत.
हो हो हो,
तू तर काय एक डोळा बारका, एक डोळा मोठा.
तुझ्यासारखं
ह्यो बारका आणि ह्यो मोठा.
पेन घालशील डोळ्यात माझ्या, हे बारका हे मोठा म्हणत डोळे बाहेर काढशील. तू बघ की एकसारखं बघूया.
नाही मी बघत.
बघ टर्की
नाही मी बघत.
टर्की तुला बस.
नाही.
घरात आता चेष्टा मस्करी लई झाली, पण मला वाटतं लगीन झाल्यापासून इकडे लक्ष कमी आणि तिकडे जास्त दिले. म्हणजे कसं गाडीकडे लक्ष कमी आणि बायकोकडे लक्ष जास्त दिले असं मला वाटले. त्यामुळे म्हटलं आज जरा गाडी नाराज व्हायला लागली, गाडी सारखी पंक्चर व्हायला लागली माझी, त्याच्या आईला लक्ष दिलं नसल्यामुळे. मग म्हटलं आपण याला जरा सर्व्हिसिंग करू. आणि गाडी कसली घाण झाली माहिती आहे काय? माझ्या लाईफमध्ये माझी गाडी पहिल्यांदा अशी घाण झाली. आणि मी पण थोडं तब्येत बरं नसल्यामुळे इकडे तिकडे वेळ नसल्यामुळे नाही गाडी लक्ष दिलं नव्हतं. सो आता मी चाललोय, तुम्ही बघा गाडी कशी झाली नाही, नंतर कशी दिसणार आहे गोंडस. ही बघा आपली बेब. ह्याचा विषय असा आहे की ह्याला नाराज केली की सारखी पंक्चर होते. ह्याच्या नादाला लागाय नाही बरं का कोणी. हे विषय हार्ड आहे. ही अशी घाण झालती बघा आणि डॅमेज झालती, एवढी घाण झालती का नाही, कारण लक्ष दिलं नव्हतं 1.5 महिने तर. आज तर एवढी घाण झाली का नाही असं वाटते टॉली भरून कोणीतरी मातीच टाकले. हे बघा, हे सगळ्या पायाची माती बिती सगळ्या असं नुसता लय घाण झालती गाडी. यायला याला लक्ष दिलं नाही म्हणून सारखी पंक्चर व्हायला लागली. फायनली म्हटलं ह्याला न्यायला लागते सर्व्हिसिंगला. मग काय आमच्या इथं शिरोली गावामध्ये एक नंबर सर्व्हिसिंग एकच, बापू सर्व्हिसिंग, अक्षय बापू. सपला विषय. तिथे गेलो, पहिला भावाने काढले दरवाजा चारी पण उपडून नाही सोडा, दरवाजा उघडून काढले. मग गाडी रॅम्पवर केली, रॅम्पवर अशी वर ढकलली. मग डायरेक्ट पाण्याची गन घेतली आणि डायरेक्ट धाड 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 मारायचं चालू केलं खालनं वरनं.
पाक खालनं वरनं सर्व्हिसिंग करून देतात, फक्त 250 घेतात. खरं दणका. नंतर फॉर्म वॉश सपला विषय. हा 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 हा, गाडी अशी कशी करायला ती, आ हा हा, थंडी वाजायला मला मालक अशी म्हणाल ती. मग काय दोघे तिघे जण येतात आणि मस्तपैकी मसाज करतात, असं खान खीन खान खीन नुसता घोळत्यातच घोळत्यात. आणि फायनल घोळून झालं की मग असं गार गिट परत पाणी मारतात, म्हणजे कंप्लीट लहान पोरासारख्या आंघोळीच हो. आणि ही फक्त नाही आपल्या गावात ह्या सर्व्हिसिंगमध्येच मिळते. मग फायनल झालं की त्याला मस्त टायर अशी चकाचक पॉलिश बिलिश लावतात, बंपर बिंपर असं बॉनेट बिनेट आतलं मस्तपैकी चकचकीत करतात का नाही. फायनली गाडी मग दणकाच दिसते. आता बघा कशी दिसते गाडी, हे बघा. आहा कसं आहे गाडी बघा, एक कोंबड्या आल्यात, एवढी चकाचक झाल्या गाडी दिसते ना शोरूम. कोण म्हणेल काय 3 वर्ष झाले गाडीला, कसं आहे दणका.